Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे धनाच्या संपत्तीचा नाश करणारी ही सहा कामे, ही सहा झाडे चुकूनही घरामध्ये लावू नका, नाहीतर पश्चाताप होईल. स्वप्राळू घराच्या बांधकामापासून ते वास्तूच्या सूक्ष्म सूक्ष्म वस्तूपासून आपण सगळं करतो, पण कधी विचार केलात का घरातील झाडेही आपल्या आयुष्यातल्या समस्यांचे मूळ कारण असू शकतात. होय, काटेरी झाडापासून ते पिंपळापर्यंत काही झाडं घरात लावल्यावर धनहानी, आरोग्याचे प्रश्न, कुटुंबातील कलह होऊ लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये अशी सहा झाडं कोणती आहे, त्याचे दुष्परिणाम आणि पर्याय काय ते सांगणार आहे. शेवटपर्यंत बघा, नाहीतर घरातल्या अडचणींचं कारण तुमच्याच अंगणात असेल. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हे सहा प्रकारचे झाडं चुकूनही लावू नका, कारण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेली ही झाडं धनाचा नाश करते करणारी असतात. असे काही झाडे असतात की त्यांना घराच्या अंगणात व घराच्या आसपास सुद्धा लावायची नसतात. तर वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेली हे झाडं घरात येणाऱ्या सुखावर व दुःखावर प्रभाव पडणारी असतात. तर काही झाडं अशी असतात की ते घरामध्ये लावल्यामुळे त्या झाडांच्या उंचीप्रमाणे आपली प्रगती दिवसेंदिवस वाढत असते. तसेच असे काही झाडं असतात त्याला घरामध्ये लावण्यामुळे घरामध्ये झाडाची जशी उंची वाढेल तसे कष्ट व परेशानी वाढत असते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेल्या झाडाची दिशासुद्धा आपल्यावर खूप प्रभाव पाडत असते. जसे झाड शुभ दिशेला लावल्यामुळे आपले प्रगतीचे मार्ग उघडतात व अशुभ दिशेला लावलेल्या झाडांमुळे आपली प्रगती थांबू शकते. तर मैत्रिणींनो, असे कोणते झाड आहेत ते घरामध्ये आपण लावू शकत नाही ते आपण पाहणार आहोत. त्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सोबतच wow seema या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पहिले झाड, ज्या झाडाला काटे असतात असे झाड घरामध्ये चुकूनही लावू नका, कारण काटे हे नकारात्मकतेचे प्रतीक आहेत. अशी काटेरी झाडे घरात लावल्यामुळे घरामध्ये कलह, भांडण व मतभेद होऊ लागतात.
घरात एकमत होत नाही. त्याचबरोबर काटेरी झाडं घरातल्या प्रत्येक अशुभ कामाचे कारण बनत असतात व घरातील लोकांना पैशाची चणचण भासू लागते. घरामध्ये पैसा टिकत नाही अशा गोष्टी घडू लागतात. त्यामुळे घरामध्ये व घराच्या बाजूस कधीही काटेरी झाडं लावू नका. तर मंडळी, तुम्हाला वाटेल की काटेरी झाडांमध्ये गुलाब पण येतो, पण हे झाड घरांमध्ये लावावे की नाही? तर गुलाब हे असे झाड आहे की या नियमाला ते अपवाद आहे. गुलाबाचे झाड हे शुक्रदेवा देवाचे प्रतीक मानले जाते. शुक्रदेव हे धनसंपत्तीचे कारक आहेत. त्यामुळे घरामध्ये गुलाब लावू शकता, पण घराच्या एकदम समोरासमोर लावू नका. तर गुलाब पूर्व किंवा उत्तर दिशेस लावावा लावला पाहिजे. पुढचं झाड आहे चिंच. तर मंडळी, घराच्या अंगणात कधीही चिंचेचे झाड लावू नका. यामुळे घरामधील लोकांच्या नात्यात आंबटपणा म्हणजेच आपापसात मतभेद होऊ लागतात, नाते बिघडत असतात. त्यामुळे घरातील वातावरण पूर्णतः बदलून जाते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार चिंचेचे झाड घरामध्ये लावल्यामुळे आजारपण सुद्धा वाढत असते. यामुळे घरात नकारात्मक शक्तीचा प्रभावसुद्धा वाढत असतो. त्यामुळे चिंच हे घराच्या अंगणात कधीही लावू नका. पुढील झाड आहे वड, उंबर व पिंपळ. या तिन्ही झाडांना घरामध्ये लावायचे नसतात, कारण या झाडांमध्ये ऋषीमुनींचा वास असतो. ऋषीमुनींना संसारात रस नसतो व या झाडांना घरामध्ये लावल्यामुळे पती पत्नीत कलह होऊ लागतात व पती पत्नींच्या नात्यावर या झाडांचा प्रभाव पडत असतो. तर मंडळी, वड, पिंपळ व उंबराच्या झाडांचे आध्यात्मिक महत्त्व खूप आहे. या झाडांमध्ये लक्षांचा लक्ष्मीचा सतत वास असतो व पिंपळाच्या झाडाखाली पित्राचा वास सुद्धा असतो. पण अशी झाडे घरामध्ये लावून आपण घरामध्ये कलहा कलहाला आमंत्रण दिल्यासारखे आहे. तर पिंपळ, वड, उंबर या झाडांची सावली घरावर पडली असेल तर त्या घरामधील सुख शांती नष्ट होत असते. म्हणून हे तिन्ही झाडे घरामध्ये चुकूनही लावू नका किंवा घराच्या बाजूस असतील तर त्यांची सावली आपल्या घरावरही पडणार नाही याची काळजी घ्यावी. पुढील झाड आहे बेलपत्र म्हणजे बेलाचे झाड. बेलपत्र तर महादेवाला खूप प्रिय आहे. बेलपत्रामध्ये महादेवाचा सतत वास असतो, पण याला घ घरामध्ये का लावायचे नसते? तर स्मशानवासी महादेव हे एकांत प्रिय आहेत. महादेवाला एकांत खूप प्रिय आहे, त्यामुळे या वृक्षाला कधीही घरामध्ये लावायचं नसतं. बेलाचे झाड घरामध्ये लावायचे असते असेल तर ते घराच्या मागच्या रिकाम्या जागी लावलं तर चालेल, पण घराच्या पुढे त्याला लावू नका. पुढील झाड आहे धोत्रा.
तर धोत्र्याचं झाड घरामध्ये लावू नका, घराच्या बाहेरच्या बाजूस लावू शकता. धोत्र्याचे फूल महादेवाला अतिप्रिय आहे, पण घरामध्ये लावणे योग्य नाही. पुढील झाड आहे पपई. तर घरामध्ये पपईचे झाड लावणे अशुभ मानले जाते, पण अचानक पपईचे झाड घरामध्ये आलं असेल तर लहान असेपर्यंतच त्याला काढून दुसऱ्या ठिकाणी लावलं पाहिजे व मोठे झालेले असेल तर फळे येण्याची वाट पाहावी, कारण कुठल्याही फळ देणाऱ्या झाडाला तोडणे हे पाप मानले जाते. पुढील झाड आहे सीताफळ. तर सीताफळाचे झाड घरामध्ये लावणे अशुभ मानले जाते, पण आपोआप आलेला असेल तर त्याला कापू नका. त्या झाडाच्या बाजूला दुसरं एक फळ देणारे झाड लावा, त्याचा दोष कमी होईल. कारण कुठलंही झाड फळ देणारं असेल तर त्याला तोडल्यामुळे त्याचं पाप आपल्याला मातीत माती लागत असतं. पुढचं झाड आहे जांभूळ. तर जांभूळ हे घराच्या समोरासमोर कधीही लावू नका. जर लावायचेच असेल तर घराच्या दक्षिण दिशेला लावावे, नाहीतर ते झाड आपणास अशुभ फळ देऊ लागते. तर ज्या झाडांमध्ये दुधासारखा पदार्थ निघतो अशी झाडे घरामध्ये अशुभ परिणाम देऊ लागतात. तर तुम्हाला आवळ्याचे झाड घरामध्ये लावायचे असेल तर ते आपल्या उंचीपेक्षा जास्त असू नये. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजांच्या समोर कोणतंही मोठं झाड लावू नका की त्याची सावली घराच्या द्वारावर पडत असेल तर छाया दोष उत्पन्न होतो. घराच्या समोरच्या बाजूस छोटी छोटी सुगंधी झाडे लावावी, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहील व शुक्राचा शुभ प्रभाव आपल्यावर पडत राहील. तर घरामध्ये आंबा, चिकू, डाळिंब किंवा कुठलेही फळ देणारे झाड घराच्या प्रवेशद्वाराच्या समोर लावू नका, एका बाजूला लावा, त्याचा दोष लागत नाही. घरामधील वातावरण सकारात्मक बनवण्यासाठी आजूबाजूचं वातावरण सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपल्या घराच्या समोर तुम्ही कोणतं झाड लावलं लावत आहात हे सुद्धा खूप महत्त्वाचे असते. काही अशी झाडे असतात ते घरामधील वातावरण अशुद्ध करत असतात व काही झाडं घरामधील वातावरण शुभ करत असतात. सुंदर फुलाची झाडे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. मैत्रिणींनो, वास्तुशास्त्र हे सकारात्मक ऊर्जेचे गुरुकिल्ली आहे. चुकीची झाडं लावली तर संपत्ती, आरोग्य, नातेसंबंध सगळं धोक्यात येऊ लागतं. अशा पद्धतीने आपला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा आणि आपल्या wow seema या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.